आजच्या ग्रामसभेचे अध्यक्ष उपसरपंच माऊली वरखडे व उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व ग्रामस्थ, आजची ही ग्रामसभा आपल्या निघोज गावातील व पंचक्रोशीमध्ये जे बाहेर गावचे लोक अवैधरित्या राहत आहेत अशा नागरिकांकडून होत असलेल्या गुन्हेगारी स्वरूपाच्या तक्रारी, चोरी व गावाची शांतता भंग करणाऱ्या इसमावर कारवाई करण्याबाबतचा ठराव घेण्यासाठी आजची ग्रामसभा आयोजित केलेली आहे. याच्या ग्रामसभेमध्ये ज्या वक्त्यांना बोलायचं असेल या ठिकाणी येऊन आपलं मत व्यक्त करा.
सर्व ग्रामस्थांना एक कळकळीची आणि नम्र विनंती आहे, आपल्याला ज्या सूचना मांडायच्या आहेत त्यांनी स्टेजवरती येऊन आपल्या सूचना मांडायच्या. सूचना मांडताना आपल्याकडनं कोणताही अपशब्द जाणार नाही याची काळजी घ्यायची.
पण फक्त आभार मानून चालणार नाही, कारण आपण जे सगळ्या मागण्या करणार आहोत या ग्रामसभेच्या माध्यमातून ज्या मागण्या करणार आहोत त्याला तुम्ही न्याय दिला तर आम्ही तुमचा सत्कार करू. शंभर टक्के सांगतो की तुम्ही याच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न करावा. त्याच्यात प्रशासन असेल, ग्रुप ग्रामपंचायत असेल, आणि आता दिलीपरावनी सांगितलं की ते जे लोक बाहेरचे येऊन या ठिकाणी मतदार झाले, तर या ठिकाणी ते मतदार झालेत आणि तुम्ही बोलले की त्यांची यादीतून नाव काढा, हरकत नाही, भाऊसाहेब काढतील. पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे की एक मतदार मतदार होत असताना असंच होत नाही, त्याला कागदपत्र लागतात. तर त्यांना त्या लोकांना कागदपत्र कुठून पुरवण्यात आली, कशी पुरवण्यात आली आणि ते कसे मतदार झाले याची माहिती भाऊसाहेब तुम्ही आम्हाला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर दुसरा मुद्दा की या ठिकाणी मला वाटतं सात आठ वर्ष झाले असतील निघोज गावामध्ये दारूबंदी झालेली आहे, बरोबर ना? सात आठ वर्ष झाले असतील, आठ वर्ष झाले निघोज गावामध्ये दारूबंदी आहे, ग्रामपंचायतचा दारूबंदीचा ठराव आहे, तरी या ठिकाणी रोज पूर्ण गावामध्ये दारू विकली जाते. त्या ठिकाणी पाच शाळा आहेत, पाच कन्या मळगंगा विद्यालयापाशी पाच शाळा आहेत, ती उर्दू मीडियम असेल, इंग्लिश मीडियम असेल आणि अजून तिकडे मराठी जिल्हा परिषद शाळा आहे. त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते. याच्यावरती आतापर्यंत आपण पोलीस स्टेशनला पारनेरला खूप पत्र दिली, त्याच्यावरती कुठलीच कारवाई नाही झाली. त्याच्याही आम्हाला प्रशासनाने सांगणे की का नाही झाली ती कारवाई, त्याच्यावरती तुम्ही काय केलं आतापर्यंत? जे अर्ज केले लोकांनी, ग्रामसभेतच अर्ज केले आतापर्यंत, मग तुम्ही ते अर्ज काय केले, कुठे ठेवले अर्ज ते आणि त्याच्यावरती का कारवाई नाही झाली? हा माझा प्रश्नाला प्रश्न आहे.
त्याच्यामुळे त्याचं एक उत्तर तुम्ही देणं आम्हाला भाग आहे. काय होतंय, दारू विक्री राजरोस केली जाते, दारू विक्रेत्यांमध्ये वादविवाद होतात, भांडणं होतात आणि आमच्यासारख्याचं नाव घेतलं जातं की यांनी निघोज गावचं वातावरण खराब करायचं काम चालवलंय. अरे दोन दोन दारूवाल्यांच्यात भांडणं झाले, वाद झाले, आमचा काय संबंध? आम्ही चुकीची कामं करतो काय? तुमच्या वेळेस आम्ही चुकीची कामं केली तेव्हा कायदा व्यवस्था नाही बिघडली का? तुमच्या वेळेस आम्ही चुकीची कामं केली तेव्हा गावचं वातावरण नाही बिघडलं का? तर ते दारूबंदीचा ठराव निघोज गावात कुठल्याही प्रकारची दारू विक्री झाली नाही पाहिजे याची प्रशासनाने नोंद घ्यावी. आणि आता मुद्द्यावरती येतो की ज्या ज्या विशेष बाबीमुळे ही ग्रामसभा घेतली गेली, तिचे हे झालेलं जळीत त्या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणात अगोदर मला वाटतं चार पाच घरं होती त्या लोकांची, जे ते मदारी लोक आहेत ते चार पाच घरं होती. आज त्या ठिकाणी एवढी मोठी वस्ती झालेली आहे, त्या ठिकाणी त्यांचा देव पण मांडलाय त्यांनी. म्हणजे उद्या जाऊन एक दोन तीन वर्ष गेल्यानंतर आपल्याला त्या त्या
त्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो. अक्षरशः स्थिती आहे त्या ठिकाणी, तुम्हाला सांगतो ती परिस्थिती त्या ठिकाणी पहिले चार पाच पालं होते, आता तिथं वीस तीस पालं असतील. आणि त्या पालाचा विषय असा आहे की त्यांची व्याप्ती वाढत चाललेली आहे. ज्यावेळेस एखाद्या माणसाची व्याप्ती वाढत चालतो त्यावेळेस त्याचं साम्राज्य वाढत चाललं, तसं त्यांचं साम्राज्य आणि त्यांचं अतिक्रमण. उद्या त्यांची पब्लिक जास्त झाली, तुम्ही काय करणार आहे? त्यामुळे वेळेत ठराव घ्या. ग्रामपंचायतला माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे, तुम्हाला काय किंवा काय मी.
निर्माण झाला नाही. आमची अशी गावाला विनंती का हे प्रकार कोणी केला याचा संशय ह्या लोकांनी व्यक्त केलाय. पोलीस स्टेशनला त्या संदर्भातली कंप्लेंट दिली, पोलिसही आम्हाला सहकार्य करते, पंधरा दिवस झाले त्यांना आरोपी सापडत नाही. तो दुर्दैवाचा भाग तो बघू आपण पुढं. हा तो विषय हा पकडले, रात्री पकडले का? बरं ठीक आहे, ते पकडले. परंतु आमची महत्वाची अडचण अशी का त्या सरकारी जागेवर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झाले, बाहेरगावचे परप्रांतातील लोक त्या ठिकाणी येऊन राहू राहिलेले आहेत आणि त्यामुळं त्यांचे धंदे साप पकडायचे, भंगार गोळा करायचे, कुठं कसल्या प्रकारचं मांस आणायचे, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे धंदे. आणि त्या धंद्यामुळे त्या भागामध्ये एवढी अस्वच्छता झाली, ते साप रात्रीच्या बारी आणून सोडतात. आमच्या त्या संपूर्ण परिसरामध्ये सापाची नुसती वळवळ झाली. त्याचप्रमाणे त्या लोकांनी विजेचे आकडे टाकून लाईट घेतली. जवळजवळ मला वाटतं पाच पाचशे हजार हजार फूट त्यांनी आकडे टाकून लाईट घेतलेली. त्यामुळे त्या भागामध्ये आमच्या भागातली पोरं पाणी भरायला जात असताना, आमची जनावरं चारायला जात असताना त्या विजेच्या आकड्याचा फार मोठा त्रास भविष्यामध्ये उद्या होण्याची शक्यता आहे. ती लोक जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे शे दोनशे लोक आहेत. ती लोक त्या ठिकाणी राहायला आल्यामुळे परिसराच्या संपूर्ण शेतामध्ये संडास, घाण, तुम्हाला लक्षात आलं असेल मला काय म्हणायचे.
आणि शाळेच्या तिकडे सुद्धा खूप त्या लोकांचा त्रास झालेला आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी रात्री अपरात्री गाड्या येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या गाड्या येतात, तिथं काय चालतं काय नाही. खरं पाहिजे तर पोलिसांनी काय आपलं महाराष्ट्राचं पोलीस शासन ते त्यांच्या पद्धतीने करतील, परंतु आमची या ठिकाणी या ग्रामसभेच्या निमित्ताने माहिती आहे की तिथं फार वेगळ्या प्रकारचा प्रकार त्या ठिकाणी चालतो. ते भंगाराचं मात जाळलं जातं. मला तर असं कळालं की त्या ठिकाणी प्रार्थनास्थळ सुद्धा उभं करायचं काम त्या ठिकाणी मला वाटतं चालू होतं छोटंसं असं की बघ त्यांना त्या ठिकाणी देवाची पूजा करता येईल. आणि म्हणून अशा पद्धतीनं अतिशय दादागिरी मला वाटतं शिरसूरच्या लोकांना सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये काहीतरी त्या लोकांनी अशाच पद्धतीने दादागिरी केली. आणि म्हणून आमची सर्वांची एकच विनंती की हे जे लोक कोण आले यांना त्या ठिकाणाहून तात्काळ स्थलांतरित केलं जावं. जिथं कुणाला असतील बिचारे त्यांना सन्मानाने त्या ठिकाणी नेऊन द्यावं, त्या परिसरातून ती जागा मोकळी करावी आणि आम्हाला मोकळा श्वास घेण्यासाठी जागा द्यावी. आणि या बैलाला न्याय देण्यासाठी पोलिसांना विनंती आहे ग्रामसभेच्या माध्यमातून का तुम्ही त्या आरोपीवर कडक अशी कारवाई करावं. आज जिवंत तुम्हाला आज या ठिकाणी माणूस असता तर काय झालं असतं, मेला असता जळून तुम्हाला सांगतो, तिची मुखचित्रापे म्हणून सहन करते. याच्यापेक्षा मला आम्हाला वाटतं काही राजकारण या ठिकाणी बोलायचं नाही, बरोबर ना म्हणजे. तर एवढीच विनंती की हे लोक तात्काळ त्या शासकीय जागेवरून हटवा आणि त्यांना कुठं तिकडे त्यांचे गाव असेल काय स्थळ असेल तिकडे त्या ठिकाणी नेऊन घाला. ही त्या ठिकाणी मी या ग्रामसभेच्या निमित्तानं विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, आता विषय आला तर बाहेरगावचे लोक या ग्रामपंचायतीमध्ये झोपतात सरपंच साहेब, ते रात्री सुद्धा इथं नका झोपून तिथे ओंगळ प्रदर्शन आहे. आता या निमित्तानं विषय झाला म्हणून तो घ्यायचा नाही पण तरी घेतो. ते बँकेपुढे असतात वगैरे असतात. आपलं गाव बाहेरगावचे लोक देवीला येतात दर्शन घ्यायला, आमच्या ते लोक टंगड्यावर करून पडतात.
होतोय. कोणावर अन्याय करण्याची क्षमता, अन्याय करण्याची ताकद या पुढच्या काळामध्ये समाजात अशा वृत्तीचा माणूस तयार होणार नाही. आणि ही वृत्ती मुळासकट फांद्यानं आणता, मुळासकट उपसून टाका. त्या लोकांना जेसीबीचा खर्च मी देतो, जेसीबी मी आणतो, त्यांना काढून टाका. सगळ्यात पहिलं नाव माझं घ्या. चला काय होईल, पाच महिने आत राहू, काय कारवाई होईल ते होईल, पण ह्या समाजातील लोकांना आपल्या भावाला न्याय मिळेल. उद्या निलेश आहे, उद्या अजून कोणी असू शकतो, याचा विचार करा. माझी सगळ्यांना कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. पुन्हा एकदा ग्रामसभा तुम्ही आयोजित केली, तुमचं ग्रामपंचायतचं धन्यवाद. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.
त्याबद्दल आपल्या सर्वांचं खरंच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ही ग्रामसभा आज या ठिकाणी होत असताना त्यांना हटवण्याचा तर ठराव या ठिकाणी आता आपण या ठिकाणी सर्वांनी हात उंचावून या ठिकाणी घेतलेलाच आहे. गेले काही दिवसापूर्वी ती जी लोक आहेत साहेब, त्या ठिकाणी फक्त पाच सहा घरं होती आणि ती पाच सहा घरं आज त्या ठिकाणी पूर्ण वस्तीचं रूप तयार या ठिकाणी झालेलं आहे. आणि ही सर्व गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत. ही घटना घडल्यानंतर एक चार आठ दिवसापूर्वी आम्ही ग्रामपंचायतला या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की परप्रांतीय जे लोक आहेत त्यातले जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांना गावामध्ये थारा द्यायचा नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी थारा द्यायचा नाही. मग ती गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक कशी ओळखायची दादा आपल्याला?
तर त्यांच्यावर या ठिकाणी पोलीस क्रिमिनल रेकॉर्ड आहे. आता निलेशनी पाच सहा ती जी लोक आहेत त्यांची नावं या ठिकाणी दिलेली आहेत. ती लोक उद्यापासून या ठिकाणी गावामध्ये दिसता कामा नये. पहिला मुद्दा, ती जे आतमध्ये टाकल्यात त्यांचा या ठिकाणी बारा दुसरा उचलायचं, ती गुन्हेगारी प्रवृत्तीची सिद्ध झालेली आहे अध्यक्ष साहेब. त्याच्यामुळे ती लोक सर्वप्रथम या ठिकाणी उचलायची. त्या ठिकाणी जी लोक आहेत त्या लोकांचं क्रिमिनल रेकॉर्ड चेक करायचं, कारण ही सगळी क्रिमिनल रेकॉर्डवालीच लोक त्या ठिकाणी आहेत. त्या आजूबाजूला ही लोक राहतात ना, त्याच जातीची लोक त्या ठिकाणी येऊन राहतात सर्वजण. त्याच्यामुळे गुन्हे आहेत त्या लोकांचा बोजा वास्तारा आठ दिवसाच्या आतमधून या ठिकाणी जर उचलला नाही तर या ठिकाणी ग्रामस्थ दिलीप शेठ जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत ते सर्व आम्ही काढणार. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना या ठिकाणी थारा नाही. त्यासाठीच तुम्हाला महत्वाचं म्हणजे ग्रामपंचायतचा ठराव सर्वात महत्वाचा आम्ही देऊ या ठिकाणी. त्यामुळे तुम्हाला त्यांच्यावर कारवाई करायची गरज नाही. त्यांचा बोजा बास्तर उचला आणि जिथं होतं तिथं नेऊन टाका. ते आम्हाला आमच्या गावामध्ये नको, बिलकुल सुद्धा नको. आणि ही सूचना आहे तुम्हाला, ठराव आजच्या आज या ठिकाणी मिळेल. डिपार्टमेंटला ठराव आपला भाऊसाहेब आजच्या आज जावा ही विनंती आहे. का जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना या ठिकाणून काढून द्यायचं. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना या ठिकाणी आधार कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, राशन कार्ड आहे, त्यांचा या ठिकाणी तो सर्वात महत्वाचं ते रद्द करण्याचा ठराव तातडीने घेण्यात यावा. आणि निघोज गावच्या सर्व पुढाऱ्यांना माझी शेवटचा मुद्दा, सर्व पुढारी जे कोणी असेल.
आणि आम्ही गावची माणसं आणि तुम्ही काय करताय? हा, पण मला साथ देणार कोण नव्हतं ना तिथं. माऊली, मी माऊली कुठं देऊला सुद्धा कुठं आळंदीला. आता मी मग आणि त्यांचे कुऱ्हाडी आईला म्हणलं असं नाही नाही नाही. आता ठाकराम बोलतो, ठाकराम बोलतोय ना, तर ठाकरामचं त्यांचं त्यांचं काय दुखत नाही, दुखत आहे आमचं. त्याच्यामुळे आम्ही एका घरातली.
ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट. पहिली गोष्ट, जन्म घेताना तुम्ही ठाकराम लंकेला विचारून जन्म घेतला होता का? मला हे पटतं दुसऱ्याच्या याच्यावर नाही आपल्या याच्यात रिस्पॉन्सिबल कोण आहे? आपण आहे का बाहेरचे? ते कुठं न कमावतात आणि दोन पैसे जास्त दिले का आपण त्यांना जमीन विकून टाकतो, आपली जागा त्यांना देतो. हे कुठपर्यंत सही आहे? आपण आपल्या स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारतो हे लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे लोक कामाला येतात बाहेरून तुमच्या गावामध्ये, तुमच्याकडे किती लोक जोका आहेत? ज्यावेळेस बाहेरच्या कंट्रीमधून एखादा आपल्या देशात येतो तो व्हिसा प्रॉपर त्याच्यावर साईन स्टॅम्प लागतो. आपण काय करतो आपल्या गावामध्ये? किती लोकांना माहिती आपल्या गावामध्ये बाहेरचे किती लोक आहेत? आपल्या घरात कामं करतात बाहेरचे लोक येऊन, ते काय करतात हे कोणाला माहिती आहे का?
तुम्ही हे थोडं आपल्या घरात पण पहा आणि आपल्या गावात पण पहा. फक्त ही कामं सरपंचांची ग्रामपंचायतीची नाही, आपल्या स्वतःची पण कामं आहे ती, पोलिसांची पण कामं नाही. पोलीस आपल्या पारनेर तालुक्यात असतील, मी म्हणतो जास्त पन्नास पोलीस असतील, किती लोकांनी आणि एरिया किती आहे आपल्या कॉन्ट्रॅक्टर, आपले कोणी पण लोक बाहेरून लोक आणतात का नगरला जातात, हॉटेलवर पुण्याच्या रेल्वे स्टेशनला बाहेरून लोक घेऊन येतात, मग त्याचे रिस्पॉन्सिबल कोण आहे? तुमच्या हॉटेलवर लोक येतात, तुम्ही पोलीस स्टेशनला सांगा आमच्याकडे ही चार लोक आलेली आहेत, हे त्यांचं डॉक्युमेंट, यांना व्हेरीफाय करा, जर ओके असेल तर ठेवा, अदरवाईज लात मारून बाहेर काढा ना. कशासाठी ठेवता तुम्ही? हा, ही एक, एक गावामध्ये एक टीम ठेवा तुम्ही की त्या टीम.
गेले कुठं होतं? तुम्हाला जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून त्या सरकारने ती जागा अलॉट केलेली आहे. काही लोकांच्या तुमच्या त्याच्यामध्ये सातबाऱ्यावरती नावं आलेली नाही, परंतु नऊ ते दहा जणांचे त्या सातबाऱ्यावरती तुमच्या नावावरती ती जागा या ठिकाणी आलेली आहे.
कागद झाले एक्केचाळीस.
एक्केचाळीस कागदापैकी सत्य परिस्थिती, कारण ही घटना झाल्यानंतर आम्ही जी सर्व चौकशी केली, एजंट लोकांनी त्या जागा एजंट लोकांनी त्या जागा ज्या ग्रामस्थांना भेटलेल्या होता, ज्या पुनर्वसित लोकांना भेटलेला होता, परस्पर त्या लोकांना भेटून काही मुस्लिम समाजाच्या लोकांना त्या जागा या ठिकाणी त्यांच्या नावावरती सातबारे देखील या ठिकाणी झालेले आहे. हे आम्ही आमच्या डोळ्यांनी ज्यावेळेस कागदपत्र मागवले त्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी कळलं. म्हणून माझी विनंती आहे, मी एक साधारण दहा ते पंधरा बारा दिवसापूर्वी संपूर्ण ज्या ज्या त्या गटामध्ये ज्या ज्या लोकांचे सातबारे निघतायत त्या सर्व लोकांना एकत्रित केलं होतं. आदरणीय विश्वनाथ दादा कोरडेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पुनर्वसनचे जे तहसीलदार आहेत त्यांच्याबरोबर आमची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेमधून त्यांनी बाकीचे जे प्लॉट आलो एकशे सतरा जवळजवळ त्या ठिकाणी प्लॉट आहेत आणि त्यापैकी फक्त सदोतीस प्लॉट अलॉट झालेले आहेत आणि बाकी आमचे जे वंचित, मग त्यामध्ये वनकुटेकर असतील किंवा डिंब धरणाचे लोक असतील किंवा मुळ धरणाचे बाधित लोक असतील जे आमच्या निघोजमध्ये स्थायिक आहेत, त्या लोकांच्या बाबतीमध्ये ती जागा त्या लोकांना देऊन ही लोक या ठिकाणी हुसकवण्याचा आपण ठोस निर्णय घेतला पाहिजे. हे आम्ही देखील पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे. एक पत्र आदरणीय पोलीस डिपार्टमेंटला देखील आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून दिलेलं आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, ह्या गोष्टी शेवटपर्यंत जात असताना आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. अनिलराव, तुम्ही ज्यावेळेस शिवबा
शिकतायत, ती पळून जात आहेत. हे डेली तिथं ही कार्टी तिथं त्या गेटवर आहेत. काय करताय प्रशासन? स्टँडवर आंदोलन झालं होतं त्यावेळेस पण मी बोललो होतो बोललो होतो किती प्रशासनाने कारवाई केली हो? आणि प्रशासनाकडे यांची नोंद आहे का? मी पाहतोय, मी डेली त्या रस्त्याने चार ते पाच वेळा अपडाऊन आहे माझं. या ठिकाणी W B U P M P West Bengal पलीकडलं मन्याराम नागालँड इथल्या पासिंगच्या गाड्या येतात, इथले मौला मौलानी येतात, ठीक आहे, त्यांची आहे. काहींनी तर मध्यंतरी त्यांना त्या मुलांना जाण्या येण्याची व्यवस्था सुद्धा केली, ती गाडी फोर व्हीलर. अरे तुमची मुलं भिकारी झालेत, तुमच्या मुलांना आहेत का गाड्या जायला? त्यांच्या मुलांची व्यवस्था शाळेची तुम्ही तिथून गाडीने याच्यात करतायत. लय तुम्ही दानशूर आहेत तर तुमच्या गावातल्या मुलांची करा ना व्यवस्था. तुमच्या झेडपीच्या शाळा बंद पाडल्यात आणि तुम्ही त्यांची व्यवस्था करता काय?
ह्या मुद्द्यावर तुम्ही परत घ्या. दोन चार वर्षापूर्वी ते आले, दोन चार कुटुंब होते, आज चाळीस कुटुंब झाले आणि एम एस सी बी तर त्यांच्यावर फुल निर्माण आहे. अरे तुमचं शेतकऱ्याचा एखादा आकडा पकडला तर ते त्याची फार खांडोळी करतात आणि यांना लाईट फुकट आहेत का? किती जण मीटर भरतायत, किती जण तुमच्याकडे ग्रामपंचायत ग्रामपंचायतला पट्टी भरतायत, काय व्यवस्था आहे? आणि पोलीस डिपार्टमेंट काय करताय? हे गुन्हेगारी लोक येतात, याची आहे का कोणाला भनक तरी आहे का तुम्हाला? एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
त्या ग्रामसभेला भाऊसाहेब यांनी एक जर जातीय उल्लेख केला तर आम्हाला नोटिसा निघतात. म्हणून कोणत्याही ग्रामपंचायतला कुठेही असू दे ती कोणत्याही जातीवर बोलता येत नाही. गुन्हा झाला शंभर टक्के गुन्हा, त्याबद्दल दुमत नाही. ते ज्यांनी गुन्हा केलाय त्या संदर्भात मी त्या दिवशीच जी घटना झाली त्या घटनेला मी लाईव्ह होतो, तिथं पाहणी केली, सचिन भाऊला फोन केला, अशी अशी घटना झाली, स्वतः भाऊसाहेब त्या घटनास्थळी होते. खरे का खोटे? त्याच्या आधी स्वतः प्रदर्शन करा का हे वाढवले कुणी? आपल्याकडे कॉन्ट्रॅक्टर कामाला घ्यायचे, सरकारी दाखले द्यायचे.
एक मिनिट, एक मिनिट.
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा थांबा. जे झालं ना.